सध्या रक्ताचा तुटवडा जाणवतोय, त्यामुळे स्वइच्छेनं रक्तदान करणं आणि नियमित रक्तदान करणाऱ्यांना पाठबळ देणं ही समाजाची जबाबदारी आहे, असे उद्गार प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर साईप्रसाद यांनी काढले. Kolhapur आतील फाईट अगेन्स्ट थॅलेसेमिया ऑर्गनायझेशनसह विविध संस्थांच्या वतीनं रक्तदात्यांचा सत्कार करण्यात आला. शिवाय आरोग्य शिबिर आणि आरोग्यविषयक मार्गदर्शनपर व्याख्यान झालं.
Kolhapur आतील रक्तदाते स्वर्गीय धनंजय पाडळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ फाईट अगेन्स्ट थॅलेसेमिया ऑर्गनायझेशन आणि blood at twenty four seven group यांच्या वतीनं सन्मान जीवनदात्यांचा हा कार्यक्रम नुकताच पार पडला. रक्ताची गरज असल्यानंतर फक्त एका फोनवर रक्तपेढीत हजर होणाऱ्या अठ्ठावन्न रक्तपेशीदात्यांचा सत्कार प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर साईप्रसाद यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्वर्गीय धनंजय पाडळकर यांचे कुटुंबीय उपस्थित होते. स्वतः रक्तदान करण्यासह समाजात रक्तदानाची चळवळ रुजवण्यात धनंजय पाडळकर यांचा मोठा वाटा होता. त्यांनी प्रोत्साहित केलेल्या रक्तदात्यांचा सन्मान हीच त्यांना खरी श्रद्धांजली असल्याचं डॉक्टर साईप्रसाद यांनी सांगितलं. दरम्यान यावेळी झालेल्या आरोग्य तपासणी शिबिरात डायमंड हॉस्पिटल आणि श्रुतिका लॅबोरेटरीच्या वतीनं रक्तदाब, मधुमेह, liver, kidney, C B C blood test चाचण्या झाल्या. या शिबिरात एकशे दहा जणांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सध्याच्या धावपळीच्या जीवनात निरोगी आरोग्यासाठी घ्यायची दक्षता याबाबत डॉक्टर साईप्रसाद यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला फाईट अगेन्स्ट थॅलेसिमिया ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष धनंजय नामजोशी, उपाध्यक्ष अभिजित बुधले, अनिश पोद्दार, डॉक्टर राजेंद्र चिंचणीकर, डॉक्टर विजय बर्गे, संदीप पाडळकर, अतुल अरेकर, संभाजी अरेकर, सुधाकर कुंभार, गिरीश अरेकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.